नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अशा व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडं तुम्हाला थोडीशी माहिती जानकारी व तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी काही माहिती देणार आहे, ते तुम्ही ऐकावी, कारण ती आपल्या बँड गाड्या ज्या आहे त्यांच्या रिलेटेड आहे. म्हणजे आपल्या बँड गाड्यांची प्राईस एवढी काय आहे, शार्पीचा व्हिडिओ, हायड्रोलिकचा व्हिडिओ, आणि तुम्ही गाडी कशी डिलिव्हर करता वगैरे वगैरे डॉट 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 simple अशा गोष्टी. सर्वात पहिले मित्रांनो, पहिला मुद्दा आहे, जेवण केलं ना तुम्ही?
Sorry sorry.
तर सर्वात पहिला विषय असा आहे मित्रांनो की बँडची प्राईस, तुमचं म्हणणं आहे बँडची प्राईस खूप जास्त होते. तुम्ही छोटंसं जे आहे ना म्हणजे ह्या बँडला पूर्णपणे एक्सप्लोर करा. तुम्हाला काय वाटतं, आपण जे आहे ना त्या टायरापासून तर त्याच्यावरच्या लाईटापर्यंत पूर्ण डिटेलिंग केलेली असते आणि पूर्ण गाडी जी ती लोखंडाची आहे आणि एक गाडी बनवायला कमीत कमी पंचवीस दिवस लागतात आणि जास्त म्हटलं तर एक महिना लागतो. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही हायड्रोलिक गाडी घेतली तर तिची प्राईस जी आहे चौदा ते पंधरा हजार. आणि मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला शार्प्या आतापर्यंत म्हणजे मला मी तर माझ्या डोळ्यांनी नाही पाहिलं की एवढ्या छोट्या शार्प्या त्याही चारही बाजूला फिरणाऱ्या, म्हणजे मधला लाईट पण फिरतो आणि बाहेरची बॉडी पण फिरते आणि तेही ऑटोमॅटिक. तर त्याच्यामुळे जे आहे ना मित्रांनो आपल्या गाड्यांची प्राईस जी ती वाढून जाते. आणि जर का तुम्ही म्हटलं त्या गाडीला लागणारा खर्च जो आहे मित्रांनो तर तो कमीत कमी दहा ते अकरा हजार रुपये खर्च येतो एका गाडीला. तर I hope तुम्हाला प्राईस एवढी का आहे हे समजलं असेल. आणि जर मित्रांनो तुम्हाला आपल्या गाड्या ऑर्डर करायच्या असतील तर हा नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला हायड्रोलिक पाहिजे या विदाऊट हायड्रोलिक पाहिजे ते तुम्ही तसं त्या मॅसेजद्वारे कळवा, योग्य तसं मार्गदर्शन मी करेल. राहिला विषय दुसरा तर शार्प्यांचा व्हिडिओ कधी येणार आहे? तर मित्रांनो मला आधी ना पूर्ण शार्पी जो आहे तो प्रॉपर डिटेलिंग वगैरे सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या पाहिजे, त्याच्यामध्ये काही काही दिवसांनी चालून काही खराबी नाही आली पाहिजे आणि तुमच्यासोबत त्याला बरोबर मांडता आला पाहिजे, त्यासाठी मला थोडा टाईम लागणार आहे. तर मित्रांनो शार्पीच्या व्हिडिओसाठी तर थोडा तुम्हाला टाईम द्यावा लागेल, हायड्रोलिकच्या व्हिडिओसाठी पण तुम्हाला टाईम द्यावा लागेल, कारण त्या दोन गोष्टी ज्या आहे त्या खूप मेन आहे आणि इम्पॉर्टंट पण आहे आणि त्यामध्ये खूप बारीक काम असतं, म्हणून मी ते थोडं late करतो आहे पण थेट करणार आहे, टेन्शन घेऊ नका. आणि डिलेवरीचा विषय, ते गाड्या मागवली तुम्ही तर मित्रांनो आपण जे आहे ना फक्त पस्तीस ते चाळीस किलोमीटरच्या रेंजमध्ये आपण गाड्यांची डिलिव्हरी घरपोच करतो. बाकी जर का तुम्ही दूर असाल तर तुम्हाला स्वतः गाड्या घ्यायला यावं लागेल. कारण मित्रांनो मी बनवणारा पण एकच आहे आणि डिलिव्हरी करणारा पण एकच आहे, एवढं सर्व माझ्याकडून मॅनेज होत नाही. त्यामुळे जे ना मित्रांनो दूरचे जे कस्टमर आहे ना त्यांना थोडा त्रास होईल, पण मग तुम्हाला यावं लागेल. I hope तुम्हाला डिलिव्हरीचा आणि आपल्या शार्पे वगैरेचा विषय स्पष्ट झालेला असेल. आणि धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुमचे की तुम्ही आपल्याला इथला सपोर्ट करताय. तर मी देवाच्या प्रार्थना करतो तुमचा सपोर्ट असाच राहील आणि असाच राहू द्या. आणि मित्रांनो आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपली तुम्हाला बँडचे जे बँड कसे बनवतो कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगा. मी जो नंबर देतो ना मित्रांनो त्यावर तुम्ही कॉल नका करू प्लीज, कारण कॉल मला कसे ते अटेंड होत नाही आणि तुमचा गैरसमज होता की कॉल उचलत नाही. तर मग मित्रांनो कॉल प्रत्येक क्षणी मी अटेंड करू शकत नाही, कारण बघणारे खूप जण आहे, कॉल करणारे खूप जण आहे. त्यामुळे तुम्ही मेसेज करा, कारण मेसेजद्वारे थोडं सोपं जातं आणि व्यवस्थित मार्गदर्शन करता येतं. तर मित्रांनो कॉल न करता तुम्ही मेसेज करा, लय भारी विषय होऊन जाईल. आता मी तुमची रजा इथेच घेतो. I hope तुम्हाला असा आपला हा थोडा नाही जास्त नाही गैर नाही पण मग व्हिडिओ आवडला असेल. आणि तुम्हाला मी बँडची थोडी एक झलक दाखवतो. त्या बँडचा पूर्ण व्हिडिओ येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर बघायला विसरू नका. And see this video.
Shankar Neelkanth Gangadhar आए शरणों तुम्हारे आज माते विराज बैठे मृग जाट माते कंद विराजे.